नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि अतिशय आनंदाची बातमी आहे आज की मेगा भरतीसाठीचा जो GR आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. मेगा भरती संदर्भातला GR प्रसिद्ध झाला असून ही अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हाला समजेल काय सांगितलं या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आम्ही मेगा भरती संदर्भात व संपूर्ण स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात व्हिडिओ बनवत असतो. तर चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की हे हा एक GR प्रसिद्ध झाला आहे की दोन जानेवारीचा आहे आणि महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. तर अति तात्काळ या विभागामधील हा GR आहे आणि याच्या प्रती ज्या पाठवल्या आहेत ते सर्व विभागीय आयुक्तांना पाठवलं आहे महाराष्ट्र राज्यासाठी. तर विषय तुम्ही बघू शकता मित्रांनो की महाराष्ट्र शासनाच्या mega bharti दोन हजार एकोणावीस अंतर्गत महा I T मार्फत विविध विभागांच्या भरतीसाठी परीक्षा केंद्र, महाविद्यालयीन शाळा व महाविद्यालयीन परिसर उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे मित्रांनो, जी मेगा भरती होणार आहे त्या संदर्भात जागा उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं हा GR काढला आहे. तर यामध्ये महाविद्यालयीन परिसर व परीक्षा केंद्रासाठीची जागा यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती आहे. तर आता संपूर्ण माहिती आपण बघूया. तर मला आपणास कळवण्याचे निर्देश आहेत की महाराष्ट्र शासनाच्या mega bharti दोन हजार एकोणावीस कार्यक्रमाअंतर्गत महा I T Maharashtra शासनाद्वारे विविध विभागातील विविध पदांच्या थेट भरतीसाठी परीक्षा घेण्यात येणार आहे. यू एस टी ग्लोबल आणि आरसेस इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या संस्थांद्वारे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणतीस एकोणावीस ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस दरम्यान परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा जिल्हा आणि तालुका पातळी पातळीवर घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मार्च दरम्यान ही मेगा भरती होणार आहे. तर त्यासाठी महाराष्ट्र राज्यात सदर परीक्षा देणाऱ्या सहा लाखांहून अधिक उमेदवारांची संख्या अपेक्षित आहे. त्यास्तव त्या प्रमाणात संगणकाची कम्प्युटर नोट्स पुरेशी संख्या असणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्व संगणक संदर्भातील सुविधांनी युक्त असलेली परीक्षा केंद्रे निवडण्याचे काम M S R C S Infotech private limited या संस्थेकडून करण्यात येत आहे. त्यासाठी सदर संस्थेमार्फत राज्यातील संबंधित शाळा महाविद्यालयाशी संपर्क करण्यात येत आहे. आपणास विनंती करण्यात येते की आपल्या विभागातील संबंधित शाळा महाविद्यालय सदर संस्थेत प्राधान्य उपलब्ध करून देण्याचे सहकार्य करावे. तर मित्रांनो, ही बा हा GR वाचून तुम्हाला नक्कीच निश्चितच आनंद झाला असेल की अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मार्च दरम्यान महा मेगा भरतीची परीक्षा ही होणार आहे विविध पदांसाठीची. तर ही एक अपडेट होती महत्त्वाची अत्यंत. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा की आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लवकरच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आम्ही या चॅनलवर सर्व स्पर्धा परीक्षांचे अपडेट व मेगा भरती संदर्भात प्रत्येक जाहिरातीची चा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करत असतो. तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.